नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फारच महत्त्वाचा आहे. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण फ्री शिलाई मशीन योजनेची संपूर्ण ए टू झेड माहिती पाहणार आहोत. तुमच्या मनात असलेले प्रत्येक प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतीलच, पण सोबतच काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींचा उलगडा आज होणार आहे. सर्वात आधी आपण पाहणार आहोत की फ्री शिलाई मशीन या नावाने जी योजना ओळखली जाते ती नेमकी काय आहे आणि यामध्ये तुम्हाला मशीनऐवजी थेट पंधरा हजार रुपये ची आर्थिक मदत कशी मिळणार आहे. त्यानंतर लगेच हा लाभ नेमका कोणाकोणाला मिळणार आहे, यासाठी तुमची पात्रता काय असावी लागेल आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे तातडीने तयार ठेवावी लागतील हे आपण जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे या कागदपत्रांमध्ये एक गोष्ट अशी आहे जी नसेल तर तुमचा अर्ज तात्काळ रद्द होऊ शकतो. ती महत्त्वाची गोष्ट कोणती आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे या योजनेसाठी अर्ज करण्याची खरी आणि सोपी पद्धत कोणती आहे. अनेक लोक चुकीच्या पद्धतीने अर्ज करतात आणि म्हणूनच योजनेच्या लाभापासून वंचित राहतात. म्हणून अर्ज करण्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया, कुठे अर्ज करायचा आणि मंजूर झाल्यावर तुम्हाला पुढचे पाऊल काय उचलायचे आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. याशिवाय या योजनेच्या काही अशा अटी आहेत ज्यांची माहिती बहुतांश लोकांना नसते. तुम्हाला पंधरा हजार रुपये मिळवण्यासाठी ट्रेनिंग, प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे का? आणि जर अनिवार्य असेल तर त्या ट्रेनिंग दरम्यान तुम्हाला दररोज पाचशे रुपये कसे मिळणार? या सर्व नियमांचा आणि अटींचा उलगडा आपण करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, या योजनेत अर्ज करण्याची प्रक्रिया इतकी सोपी आहे की थोडं लक्ष दिल्यास तुम्ही हंड्रेड पर्सेंट यशस्वी होऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत आमच्यासोबत राहावे लागेल, कारण या व्हिडिओमध्ये एका टप्प्यावर मी तुम्हाला जिल्हा परिषद स्तरावरील एका लपलेल्या योजनेबद्दल माहिती देणार आहे, जी फक्त काही जिल्ह्यांमध्ये सुरू असते आणि तिचा फायदा तुम्ही निश्चित घेऊ शकता. त्यामुळे तुमच्या आर्थिक उन्नतीचा या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी आणि पंधरा हजार रुपयाचा लाभ मिळवण्यासाठी ही महत्त्वाची माहिती शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. आता पाहूया फ्री शिलाई मशीन योजनेमागील मुख्य योजना कोणती आहे आणि तिची अंमलबजावणी कशी होते. फ्री शिलाई मशीन योजना या नावाखाली सध्या महाराष्ट्रात जी सर्वात मोठी संधी उपलब्ध आहे ती म्हणजे केंद्र सरकारची पीएम विश्वकर्मा योजना. या योजनेमध्ये टेलर म्हणजे शिवणकाम करणारे कारागीर येतात. ही योजना थेट शिलाई मशीन वाटत नाही, पण ती त्याहून मोठी मदत करते. या योजनेत तुम्हाला मशीन खरेदी करण्यासाठी थेट पंधरा हजार रुपयाचे आर्थिक प्रोत्साहन दिले जाते. म्हणजेच तुमच्या खात्यात ई वाउचर स्वरूपात ही रक्कम जमा होते, ज्याचा वापर तुम्ही शिलाई मशीन आणि इतर आवश्यक उपकरणे घेण्यासाठी करू शकता. याशिवाय स्थानिक पातळीवर म्हणजेच जिल्हा परिषद त्यांच्या क्षेत्रातील महिला व बाल कल्याण विभागामार्फत काही योजना राबवतात. या योजनांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के अनुदानावर किंवा नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीनचे वाटप केले जाते. परंतु ही योजना जिल्ह्यानुसार बदलते आणि तिचा लाभ घेण्यासाठी तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर किंवा तालुका कार्यालयात चौकशी करावी लागते. पीएम विश्वकर्मा योजना मात्र संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होते. आता आपण पाहूया की या दोन्ही योजनांसाठी अर्ज करण्याची मुख्य पात्रता काय आहे.
पीएम विश्वकर्मा योजनेसाठी पात्रता काय आहे? तर बघा, तुमचे वय अर्ज करताना अठरा पेक्षा जास्त असावे. तुम्ही शिवणकाम किंवा तत्सम पारंपरिक कामगिरीच्या कामात गुंतलेले असावे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा. तुम्ही मागील पाच वर्षात केंद्र किंवा राज्य सरकारच्या तत्सम कर्ज योजनांचा म्हणजेच मुद्रा कर्ज याचा लाभ घेतलेला नसावा. एका कुटुंबातील पती आणि पत्नी फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. तुमच्याकडे आधार कार्ड आणि ते मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर जिल्हा परिषद योजनेसाठी पात्रता काय आहे ते आता जाणून घ्या. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक ते दोन लाखांच्या मर्यादेत असावे. अर्जदार संबंधित जिल्ह्याचा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. काही ठिकाणी शिवणकाम प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र असणे देखील अनिवार्य असते, पण सगळेच ठिकाणी लागू होईल असं नाही. काही काही ठिकाणी विचारतात तर तिथे तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागतं. योजनेसाठी आवश्यक असलेली कागदपत्रे आता कोणती कोणती आहेत ती नीट लक्षात घ्या, कारण की अर्ज भरताना ही सर्व माहिती त्वरित लागते. आता आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड मोबाईल नंबरशी जोडलेले असावे. मोबाईल नंबर तुमचा सक्रिय असावा. राशन कार्ड कुटुंबाच्या तपशिलासाठी लागतं. बँक पासबुक, बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे अत्यंत आवश्यक आहे. पत्त्याचा पुरावा, जसं की तुम्ही वीज बिल देखील देऊ शकता. पासपोर्ट साईज फोटो लागतील आणि शेवटचं पण हा ऑप्शनल आहे, जातीचा दाखला जर त्यांनी मागितला तरच, अदरवाईज द्यायची गरज नाही. आणि आता ती महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज करताना तुम्ही शिवणकाम करता याबद्दल तुमची स्वयं घोषणा म्हणजे सेल्फ डिक्लरेशन करावे लागते आणि तुमच्या कुटुंबातील इतर कोणी सरकारी नोकरीत नाही याची खात्री द्यावी लागते. या माहितीमध्ये गडबड झाल्यास तुमचा अर्ज तात्काळ रद्द होतो. त्यामुळे दिलेली माहिती शंभर टक्के खरी आहे याची खात्री करा. जिल्हा परिषद योजनेत अनेकदा उत्पन्नाचा दाखला आवश्यक असतो. आता सर्वात महत्त्वाचा टप्पा, अर्ज कसा करायचा? पीएम विश्वकर्मा योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तुम्ही घरी बसून स्वतः अर्ज करू शकत नाही, कारण इथे बायोमेट्रिक पडताळणी आवश्यक असते. तर अर्ज करण्याची प्रक्रिया आता स्टेप बाय स्टेप लक्षात घ्या. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला सीएससी सेंटरवर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग सीएससी ऑपरेटर पीएम विश्वकर्मा ही जी वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, त्या वेबसाईटवर जाऊन तुमचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड वापरून नोंदणी करेल. इथेच तुमच्या बोटांचे ठसे घेऊन म्हणजे बायोमेट्रिक घेऊन आधार पडताळणी केली जाते. ऑपरेटर तुम्हाला विचारून तुमचा अर्ज भरेल. यामध्ये टेलर म्हणजेच दर्जी हा व्यवसाय काळजीपूर्वक निवडा. अर्ज पूर्ण झाल्यावर तो ऑनलाईन सबमिट केला जातो. सबमिट केलेला अर्ज तुमच्या गावच्या ग्रामपंचायत स्तरावर, त्यानंतर जिल्हा समिती स्तरावर तपासला जातो आणि मंजूर केला जातो. अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्रशिक्षणासाठी हजर राहण्याची सूचना मिळते. तर बघा, आता पुढचं सगळ्यात महत्त्वाचं, जिल्हा परिषद योजनेचा अर्ज कसा करायचा?
जर तुम्ही जिल्हा परिषद योजनेत अर्ज करत असाल तर अर्ज जिल्ह्याच्या वेबसाईटवरून डाउनलोड करून आवश्यक कागदपत्रांसह तालुका स्तरावरील बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ कार्यालयात जमा करावा लागतो. यासाठी अर्ज स्वीकारण्याची ठराविक मुदत असते. आता बघा, नियम आणि अटी काय आहेत ते लक्षात घेऊया. आता पाहूया की फ्री शिलाई मशीनचा लाभ घेण्यासाठी कोणती बंधन पाळावी लागतात. तर प्रशिक्षण अनिवार्य. होय, पी एम विश्वकर्मा योजनेत पंधरा हजार रुपयाचं टूलकिटचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला पाच ते सात दिवसांचे मूलभूत प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला ई वाउचर मिळत नाही. तर दुसरं बघा महत्त्वाचं काय आहे की प्रशिक्षण दरम्यान तुम्हाला तुमचे काम सोडून शिकावे लागते. यासाठी सरकारने खास व्यवस्था केली आहे. तुम्हाला प्रशिक्षणाच्या प्रत्येक दिवशी पाचशे रुपये स्टायपंड दिला जातो. म्हणजेच प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला पंधरा हजार सोबतच पाच ते सात दिवसांचे स्टायपंड देखील तुमच्या खात्यात जमा होते. बघा, प्रशिक्षण आणि पंधरा हजाराचा लाभ घेतल्यावर जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर तुम्ही कमी व्याजदरात पहिला हप्ता एक लाख आणि यशस्वी परतफेड झाल्यावर दुसरा हप्ता दोन लाख पर्यंत कर्ज देखील घेऊ शकता. पी एम विश्वकर्मा योजना ही एक मोठी आणि खरी संधी आहे. शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये सोबत पाचशे रुपये प्रतिदिन स्टायपंड आणि कर्ज सुविधा, या सर्व फायद्यांमुळे तुम्ही नक्कीच आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकता. म्हणूनच तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्राला भेट द्या, योग्य कागदपत्रे द्या, आजच अर्ज करा. तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.